सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
नगरपंचायत आणि नगरपरिषदांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर उमेदवारी अर्ज भरण्यास अवघे दोन दिवस शिल्लक राहिलेले आहेत. या पार्श्वभूमीवर उमेदवारांकडून उमेदवारी अर्ज भरण्याची लगबग पाहायला मिळत असून शिरपूर वरवडे नगर परिषदेसाठी आज भाजपकडून नगराध्यक्षपदासाठी अमरीश पटेल यांचे बंधू भूपेश पटेल आणि मुलगा चिंतन पटेल यांनी आपला उमेदवारी अर्ज सादर केलाय. मंत्री जयकुमार रावल यांच्या उपस्थितीत शक्ती प्रदर्शन करीत त्यांचा उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आलाय. आपण आतापर्यंत शिरपूरकरांना लागणाऱ्या मूलभूत सोयीसुविधा आम्ही पुरवल्या असून पुढील काळात सर्व सोयीसुविधांनी युक्त असलेले सुंदर शहर म्हणून शिरपूर शहराची ओळख निर्माण करण्यासाठी आम्ही काम करणार असल्याचं अमरीश पटेल यांनी यावेळी सांगितलंय. तसेच शिरपूरमधील जनता ही विकासाच्या सोबत असते, यामुळे आमचा विजय निश्चित होणार असल्याचा विश्वास त्यांनी व्यक्त केलाय. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी रूपक बिरारी, धुळे.
विजयासाठी आपला प्राप्त करतील आणि कुठली गोष्ट अशी विकास कामं आहेत की जी अ, राहिलेली आहेत आणि पुढच्या पाच वर्षात पूर्ण करायची?
नाही बघा, आता तुम्ही लहान सिटी असली ग्रामीण भागामध्ये तर तीन चार पाच चीज पाहिजे त्यांना. त्याच्यामध्ये पहिला काय तर बोले पाणी मिळालं पाहिजे, मग अंडरग्राऊंड गटर पाहिजे, रोड पाहिजे आणि लाईट पाहिजे. हे चार महत्त्वाचं त्यांना पाहिजे. त्याच्याबरोबर गार्डन पाहिजे, त्याच्याबरोबर हरियाली पाहिजे. हे सगळं आम्ही करून चुकलो आहे. त्यांना त्या बाबतीत बोलण्याची काही जागा नाही आहे. त्यामुळे तो प्रकार आमच्याकडे कमी आहे. हां, फर्दर काय करणार, फर्दर काय काय तुमच्याकडे बाकी आहे ते आम्ही पूर्ण करणार. तर आमच्याकडे आम्ही झाड लावलेले आहे, करीबन एक लाख झाड निंबाचे लावले आहे, ते तीस चाळीस फूट होऊन गेलेले आहे. म्हणजे एन्व्हायरमेंटवर बी आमचं लक्ष आहे, पिण्याच्या पाणीवर बी लक्ष आहे. पंच्याऐंशी नंतर एक गाव असं नाही आहे, एक दिवस असं नाही आहे की आज रोजी शिरपूरमध्ये पाणी आला नाही, असं कधी घडलं नाही. हे महाराष्ट्रात एकच उदाहरण असेल. दुसरा, पाच मालेपर्यंत आमच्याकडे मोटर लागत नाही आहे, हा बी पूर्ण महाराष्ट्रात एकमेव गाव असेल. आणि जिथे पाच घर आहे तिथे हे चारो पाचही चीज अवेलेबल आहे. हे बी असं तुम्हाला फार कमी गाव या लेवलच्या सिटीमध्ये असेल. दुसरा, एज्युकेशनमध्ये हा शिरपूर महाराष्ट्रातला एकही गाव आहे की जिथे बहात्तर हजार वस्ती आहे आणि चौवेचाळीस हजार विद्यार्थी ते शिकतात. त्याच्यामध्ये वीस बावीस हजार आमचे तालुक्याचे आणि शहराचे आहे, बाकी वीस हजार बाहेरून शिकायला येतात. इथून पाच हजार इंजिनियर पास झालेले शिरपूरचे, म्हणजे शिरपूर आणि शिरपूर तालुक्याचे, ते आता इथे नाही आहे. याच्यावरून तुम्ही समजून घ्या, फक्त पाच एक इंजिनियर इथे मिळेल, बाकी सगळे नोकरीला आहे आणि त्यांचे वडील, त्यांची आई हे सगळे इथे राहतात. आणि त्यामुळे लोकांमध्ये ह्या गोष्टीच्या विकासावर, दुसरं, आम्ही गुंडगिर्दी वाढू देत नाही, कोणाला गुंडाला आम्ही पणपू देत नाही. आणि कोणीही मोठा जर मोठा असेल आणि त्यांनी चुकीचं काम केलं असेल, मग आमच्या जवळचा बी असेल तर आम्ही त्याला सोडलेलं नाही. तर असं गाव तुम्हाला कुठे सापडणार?
महायुती.